अनेक लोकांच्या जमिनी, हजारो एकर जमीन जी पिकाची आहे, रस्ता होणारा रस्ता दिल्यानंतर चांगली रक्कम आपल्याला मिळणार, अशा कुठेतरी काहीतरी खोट्या बतावण्या करायच्या. ज्या भूमिकेसाठी आपण सर्वजण एकत्रित लढा देतोय त्या शक्ती मार्गाच्या संदर्भात आजचा जो आत्मक्लेश आंदोलन या ठिकाणी उभं केलेलं आहे, या आत्मक्लेश आंदोलनासाठी आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आदरणीय माजी आमदार संजय बाबा गाडगे, माजी आमदार सन्माननीय दीपक पाटील साहेब, जे आपल्या खास करून या ठिकाणी आपल्या सर्वांना मार्गदर्शन केलेलं ते कॉम्रेड सन्माननीय संपतराव देसाई, सन्माननीय देवणे साहेब उपस्थित असतात. सर्वजण मान्य सर्वांचा नामोल्लेख करत नाही. मगापासून बऱ्याच मान्यवरांनी आपल्या भूमिका आणि भावना या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहे. आणि खऱ्या अर्थानं बाबा ज्यावेळेला या सगळ्याची सुरुवात झाली गीते साहेब, त्यावेळी Shaktipeeth Mahamarg या ठिकाणी आम्ही आणला आणि या भागाचा विकास करतो म्हणून या तालुक्याच्या विद्यमान आमदारांनी या ठिकाणी एक मोठा बोर्ड लावला. दरम्यानच्या काळामध्ये निवडणूक लागली, निवडणुकीमध्ये त्यांची भूमिका त्या ठिकाणी बदलली आणि हा रद्द करून अशा पद्धतीची सुद्धा भूमिका त्यांनी घेतली आणि हा रस्ता या ठिकाणी होऊ देणार नाही आणि सर्व शेतकऱ्यांना आश्वस्त करण्याचे खोटं काम त्यांनी या ठिकाणी केलं आणि हीच भूमिका सध्या शासनाने हाती घेतलेली आहे. निवडणुकीच्या कालावधीमध्ये निवडून येण्याच्या संदर्भातला फक्त हा घाट त्यांनी घातला आणि निवडणूक झाल्यानंतर पुन्हा एकदा या रस्त्याचा मार्ग त्यांनी मोकळा करून देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. अनेक लोकांच्या जमिनी, हजारो एकर जमीन जी पिकाची आहे, सर्वसामान्य शेतकऱ्याची आहे, अशा पद्धतीची जमीन या निमित्तानं या ठिकाणी या रस्त्याच्या आणि कॉन्ट्रॅक्टरच्या घशामध्ये घालण्याचं काम उद्योग या ठिकाणी या शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी सुरू आहे. आपण सर्वजण या रस्त्याला विरोध करण्यासाठी गेले कित्येक दिवस आपल्या सगळ्यांचा या ठिकाणी संघर्ष सुरू आहे. मधल्या काळामध्ये आम्हाला बरं वाटलंय की बाबा आता हा रस्ता होणार नाही. काही शासनामधल्या असणाऱ्या लोकप्रतिनिधींनी हा रस्ता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये येणार नाही अशा पद्धतीने सुद्धा आपल्या सगळ्यांना आश्वासन दिलंय. पण पुन्हा एकदा हा रस्ता करण्याचा घाट शासनानं घातलेला आहे आणि हजारो एकर जमीन या निमित्तानं या प्रकल्पामध्ये बाधित होणार आहे. आज वेगवेगळ्या पद्धतीनं पूर्वी कोणाच्या बाबा या तालुक्यातला फार मोठा हा रस्ता व्हावा अशा पद्धतीची भूमिका नव्हती, पण अचानकपणे काही मंडळींना उठवून बसून आता त्याच्या पाठीमागे कोण आहे, कोणाचा हात आहे, हे काय मी वेगळं तुम्हाला सगळ्यांना सांगायची या ठिकाणी गरज नाही. पण या सगळ्यांना काहीतरी या रस्त्याच्या संदर्भात वेगळी भूमिका घ्या, लोकांच्या मध्ये जावा आणि लोकांच्या मनामध्ये किंवा आपापल्या लोकांच्या मनामध्ये त्या ठिकाणी वेगळी भूमिका तयार करायची. सम्राट रस्ता होणारा रस्ता दिल्यानंतर चांगली रक्कम आपल्याला मिळणार अशा कुठेतरी काहीतरी खोट्या बतावण्या करायच्या आणि बुद्धिभेद करण्याची भूमिका काही मंडळींनी या ठिकाणी घेतलेली आहे. तर वास्तविक माझं सुद्धा या सगळ्या मंडळींना सांगणं आहे की कोणाच्या तरी प्रेमापोटी तुम्ही हे सगळं करायला लागलाय, कोणाचं तरी कोणाला बरं वाटावं म्हणून या सगळ्या गोष्टी करायला लागलाय. त्याच्यामुळे आमच्या तालुक्यातल्या या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांचा सत्यानाश होणार आहे, त्यांच्या संसाराचा सत्यानाश होणार आहे, त्यांच्या खात्याच्या ताटामध्ये तुम्ही पाणी ओतायचे काम करायला लागलाय. हे थोडंसं तुम्ही लक्षात घ्या, कारण हे सगळं सहन करणारी आपली जनता नाही. भुदरगड तालुक्याला क्रांतिकारकांचा वारसा आहे. ज्या चौकात आज हे आंदोलन घेतलं जाते त्यांनी आपल्या देश स्वातंत्र्यासाठी या प्राणाची आहुती दिलेली आहे. वेळ प्रसंगी तुम्हाला सुद्धा सगळ्यांना त्याच पद्धतीचं या ठिकाणी दणका द्यायचं काम ही जनता केल्याशिवाय राहणार नाही. ही भूमिका तुम्ही घ्या, तुम्हाला रस्त्यावरती फिरायचं खरं वास्तविक अडचणीत होईल. आज पालकमंत्र्यांनी सुद्धा या रस्त्याच्या संदर्भातली भूमिका या संदर्भात जाहीर करणं गरजेचं आहे. नेमके काय तुमची भूमिका आहे? एकदा तुम्ही व्हावं म्हणता, एकदा होऊ नये म्हणता, अशा पद्धतीची जर काय तुझ्यावरती भूमिका तुम्ही घेणार असाल तर ते सुद्धा चालणार नाही. त्यामुळे या सगळ्या प्रक्रियेमध्ये सम्राट असतील आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी या सगळ्यांनी आज हा पुढाकार घेऊन आज या ठिकाणी आंदोलनाचं नियोजन केलेलं आहे. अनेक वेळेला आपल्याला सरपंच संजय देसाई आपल्याला या सगळ्या आंदोलनामध्ये सहभागी हे घ्यावं लागणार आहे, त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये उतरावं लागणार आहे. निश्चितपणे आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून सुद्धा तुमच्या सगळ्यांच्या पाठीशी खंबीरपणे या ठिकाणी राहू एवढी ग्वाही या निमित्ताने देतो. नाही थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.